तर ज्यांनी धमकी दिली त्या कोरटकर यांच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त आणि ज्यांना धमकी दिली त्या सावंत यांना मात्र पोलीस सुरक्षा नाही. त्यामुळे कोल्हापूरकर आक्रमक झालेले आहेत. आम्हाला पोलीस बंदोबस्ताची तशीही गरज नाही, आम्ही कोल्हापूरकर अशी प्रतिक्रिया येताना आपल्याला बघायला मिळते. कोल्हापूरकर सुरक्षा करायला खंबीर आहे, तशी प्रतिक्रिया कोल्हापूरमधून येते.
असं समजतंय आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्याला काहीतरी त्याच्या अ, घराच्या बाहेर पोलीस संरक्षण आणि त्याला पोलीस संरक्षण दिलेलं आहे. हा काय प्रकार आहे? म्हणजे जो धमकी देतोय, जो अश्लील बोलतोय, जो अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, मराठा समाज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अश्लील बोलतो, खालच्या पातळीचं बोलतो, त्याचं संरक्षण हे सरकार करते. म्हणजे हा काय प्रकार आहे? म्हणजे तुम्ही एकतर अ, तो प्रशांत कोरटकरला गुन्हा दाखल करून त्याला अटक करायचं सोडून त्याचं समर्थन कसं करताय?
धमकीचा फोन केला आणि यात हास्यास्पद अशी गोष्ट आहे की त्यानं शिवीगाळ करून घरात घुसून मारण्याची धमकी देऊन हे सरकार कुणाचं आहे, कुठल्या जातीचं आहे आणि मुख्यमंत्री कुठल्या जातीचा आहे अशा प्रकारची भीती घालून आणि तुम्ही सहजासहजी वाचणार नाही अशा प्रकारची धमकी ज्या व्यक्तीने दिली तोच व्यक्ती संरक्षण मागतोय आणि त्याच्या घराच्या समोर पोलीस आणि संरक्षण यंत्रणा उभी राहत्या. ह्याच्यासारखा विरोधाभास कुठला नाही आहे आणि हास्यास्पद कुठली गोष्ट नाही आहे.